नमस्कार, मी सोनम. स्वागत आहे तुमचं छापा काटावर. आज आपण बोलणार आहोत बारामतीच्या राजकारणात अत्यंत महत्त्वाच्या ठरलेल्या माळेगाव सहकारी साखर कारखाना निवडणुकीबद्दल. ही निवडणूक केवळ कारखान्याच्या संचालक मंडळासाठी नाही, तर बारामतीच्या राजकीय समीकरणांवर प्रभाव टाकणारी आहे. चला तर मग जाणून घेऊया या निवडणुकीचे तपशील आणि त्यामागील राजकीय रंग. माळेगाव सहकारी साखर कारखाना हा बारामती तालुक्यातील सहकार क्षेत्रातील एक महत्त्वाचा दुवा आहे. हा कारखाना राज्यात सर्वाधिक ऊस दर देणारा म्हणून ओळखला जातो. दोन हजार बावीस दोन हजार तेवीस मध्ये कारखान्याने ऊसाला तीन हजार चारशे अकरा रुपये प्रति टन असा उंचांकी दर दिला होता, जो एफ आर पी पेक्षा पाचशे एकसष्ट रुपये जास्त होता. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये या कारखान्याबद्दल विश्वास आहे. या कारखान्याच्या निवडणुकीत एकोणीस हजार पाचशे एकोणपन्नास सभासद मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला आणि एकूण अठ्ठ्याऐंशी पॉईंट अठ्ठेचाळीस टक्के मतदान झालं. यामध्ये बारा हजार आठशे बासष्ट पुरुष आणि चार हजार चारशे चौतीस महिलांनी मतदान केलं. विशेष म्हणजे ब वर्ग गटात नव्याण्णव पॉईंट दोन टक्के मतदान झालं. तिथे एकशे दोन पैकी एकशे एक वैध मतदानांपैकी उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी एक्क्याण्णव मत मिळवून दणदणीत विजय मिळवला. तर या निवडणुकीत चार प्रमुख पॅनल रिंगणात होते. पहिलं म्हणजे Ajit Pawar यांच्या नेतृत्वाखालील निळकंठेश्वर पॅनल, दुसरं म्हणजे Sharad Pawar आणि युगेंद्र पवार यांचे बळीराजा सहकारी बचाव पॅनल, तिसरं Chandrarao Taware यांचं सहकार बचाव शेतकरी पॅनल आणि चौथं म्हणजे शेतकरी संघटनाचं कष्टकरी शेतकरी पॅनल. ही निवडणूक चौरंगी लढतीमुळे अत्यंत चुरशीची ठरली. नव्वद उमेदवारांमधून एकवीस संचालकांची निवड होणार आहे आणि याचा निकाल चोवीस जून दोन हजार पंचवीस रोजी जाहीर होत आहे. या निवडणुकीला बारामतीच्या राजकारणात विशेष महत्त्व आहे, कारण यात पवार कुटुंबातील अंतर्गत वाद पुन्हा एकदा समोर आला आहे. अजित पवारांनी स्वतः उमेदवारी दाखल करून मीच चेअरमन होणार असा दावा केला होता, तर शरद पवारांचे बळीराजा पॅनल आणि Chandrarao Taware यांचे पॅनल यांनीही जोरदार प्रचार केला. Chandrarao Taware जे माजी अध्यक्ष आणि भाजपचे ज्येष्ठ नेते आहेत, त्यांनी अजित पवारांवर टीका करत म्हटलं की पैशांचा वापर झाला आहे. तर दुसरीकडे अजित पवारांनी तावरे यांच्या वयावर टीका करत म्हटलं की पंच्याऐंशी वर्षाचा माणूस कारखाना कसा सांभाळणार. या शाब्दिक चकमकीमुळे निवडणुकांचं वातावरण चांगलंच तापलं होतं. माळेगाव कारखान्याचं राजकीय महत्त्व फक्त स्थानिक पातळीपुरतंच मर्यादित नाही. गेल्या तीन ते चार दशकात या कारखान्यावर पवारांचं वर्चस्व राहिलं आहे. पण एकोणीसशे सत्त्याण्णव आणि दोन हजार पंधरामध्ये Chandrarao Taware यांनी पवारांचा पराभव केला होता. दोन हजार वीस मध्ये अजित पवारांनी कारखाना पुन्हा एकदा आपल्या ताब्यात घेतला. या निवडणुकांचं वैशिष्ट्य म्हणजे यात सहकार आणि राजकारण यांचा संगम आहे. अजित पवारांनी प्रचारात सांगितलं की ते कारखान्याला पाच वर्षात पाचशे कोटी रुपये देणार आणि साखर कारखान्याशी ऊस दराशी स्पर्धा करणार. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे. तर तावरे यांनी आरोप केला की पवार खाजगी कारखान्यांना प्रोत्साहन देत सहकारी कारखाने कर्जबाजारी करत आहेत. या निवडणुकांचा निकाल बारामतीच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांवरही परिणाम करू शकतो. माळेगाव कारखान्याची ही निवडणूक केवळ साखर कारखान्यापुरती मर्यादित नाही, तर बारामतीच्या राजकीय भविष्याची दिशा ठरवणारी आहे.
तुम्हाला याबद्दल काय वाटतं? अजित पवारांचा विजय त्यांच्या पॅनलला संपूर्ण सत्ता मिळवून देईल की Chandrarao Taware पुन्हा एकदा बाजी मारतील? तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, जर तुम्ही हा व्हिडिओ फेसबुक किंवा इंस्टाग्रामवर पाहत असाल तर पेजला लाईक आणि फॉलो मात्र नक्की करा. धन्यवाद.